जरंगी आमची लायकी काढतो काही बोलतो काही बोलतो तू मला बोलला तो एवल्याचा काय येडपाठ आहे म्हणतो येवल्याचा एडपाट काय सांगायचं याला एक म्हण आहे आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला काय दादागिरी आहे माझा कार्यक्रम करतो मला बघतो चोवीस डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आणि भुजबळ फार्म हाऊसवर या बघा काय आहे आमंत्रण दिलं जातं आहे वा रे वा जरंगे काय तुझी हिंमत हां काय बघणार आहे तुम्हाला अरे तू तुझी तब्येत सांभाळ बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ मला संप अर्जुन काय गोळ्या मारणार अमूक करणार फायरिंग करणार काय रे काय दादागिरी तुझी ओपन दादागिरी करतोय नाही नाही ते अपघाताने झालेले असले मंत्री नसते गोरगरिबांच्या जातींच्या गोरगरिबांचा उपयोग स्वतःच्या स्वार्थासाठी करायचा नेता म्हणून मिरवायचं आणि ओबीसी बांधवांचा वापर करायचा आणि स्वत स्वतःचा राजकीय स्वार्थ साधायचा असा माणूस येतो त्याच्यामुळं गोरगरीबीष बांधवांच्या लक्ष लक्षात आलं की आपल्या जीवावर मराठ्यांचे गोरगरीबीष बांधवाचे भांडणं लावतो आहे आपण भांडणं करायची गरज नाही याच्यासाठी याच्या राजकीय स्वार्थासाठी असलंही ते त्यामुळं त्याच्यावर काय लक्ष द्यायची गरज नाही आणि त्यानी त्याला तर चॅलेंज केलं आहे चॅलेंज करणं एवढं सोपं नाही मी त्याला चॅलेंज केलं ना आत पुन्हा करतो जन्माल्यापासून आत्तापर्यंत मी इथं बसलो तिथपर्यंत माझे टेस्ट करा जर थेंब जरी दारूचा निघाला ना थेंब तरी मी जिवंत समाधी घेईन नसतात त्याने घ्यायची नसतात त्यांनी घ्यायची